गोकुळच्या राजकारणात बंडाचा झेंडा, गोकुळच्या राजकारणात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची एंट्री, गोकुळच्या राजकारणात पुन्हा एकदा बंटी विरुद्ध महाडिक सामना. या बातम्यांनी मागच्या काही दिवसांपासून फक्त कोल्हापूर नाही तर सगळा महाराष्ट्र गाजवला. अरुण डोंगळेंनी राजीनामा देणार नाही असं सांगितलं आणि तिथून सुरू झालेला हा राजकीय अंक फायनली नव्या अध्यक्षांच्या निवडीवर येऊन पोचला. हसन मुश्रीफ यांनी आपले चिरंजीव नवीद मुश्रीफ गोकुळचे अध्यक्ष होणार नाहीत हे स्पष्ट केलं होतं. त्यानंतर गुरुवारी मुश्रीफांच्या उपस्थितीतच सर्वपक्षीय नेत्यांची गोकुळच्या संचालकांसोबत कोल्हापूर जिल्हा बँकेत बैठक पार पडली आणि त्यानंतर या नेत्यांनी अध्यक्षपदासाठी एक नाव नक्की करून ते बंद लिफाफ्यात लिहून ठेवलं. शुक्रवारी हा लिफाफा गोकुळच्या ऑफिसमध्ये विश्वास पाटील यांच्याकडे देण्यात आला आणि त्यानंतर गोकुळचे अध्यक्ष म्हणून नवीद मुश्रीफ यांचं नाव घोषित झालं. आठवड्याभरापूर्वी जे नवीद मुश्रीफ अध्यक्ष होणार नाहीत असं हसन मुश्रीफ यांनीच स्पष्ट केलं होतं, तेच नाव गोकुळच्या अध्यक्षपदी घोषित झालं. बंटी पाटलांचे समर्थक शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव मागे पडलं आणि नवीद मुश्रीफ अध्यक्ष झाले. पण हा डाव फिरला कसा? महायुतीचाच अध्यक्ष व्हावा हा आदेश कामी आला. कुणी धोबी पछाड दिला की ही फक्त नुरा कुस्तीच ठरली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता या राजकारणाला सुरुवात कुठून झाली ते बघूयात. तर दोन हजार एकवीस मध्ये गोकुळ दूध संघाच्या निवडणुका पार पडल्या. पी एन पाटील, महादेवराव महाडिक आणि dhananjay mahadik या सत्ताधाऱ्यांच्या राजर्षी शाहू आघाडीला काँग्रेसचे bunty patil, राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ आणि शिवसेनेचे संजय मंडलिक या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हादरा दिला. गोकुळमध्ये सत्तेचं सूत्र प्रत्येकी दोन वर्षांसाठी दोन अध्यक्ष आणि त्यानंतर एका वर्षासाठी एक अध्यक्ष असं ठरलं. पहिल्या दोन वर्षांसाठी विश्वास पाटील यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. पण या दोन वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. शिवसेनेत फूट पडली आणि संजय मंडलिक महाविकास आघाडीपासून वेगळे झाले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि हसन मुश्रीफ महाविकास आघाडीपासून वेगळे झाले. पण तरी सुद्धा गोकुळमधला bunty patil आणि हसन मुश्रीफ गट मात्र अबाधित होता. विश्वास पाटील यांच्यानंतर अरुण डोंगळेंकडे अध्यक्षपदाची जबाबदारी गेली. पण मे दोन हजार पंचवीस मध्ये ते राजीनामा देणं अपेक्षित असताना त्यांनी बंडाचा झेंडा फडकावला. राजीनामा देऊ नका म्हणून आपल्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आदेश असल्याचं त्यांनी सांगितलं. गोकुळच्या राजकारणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप केल्याची जोरदार चर्चा झाली. पण डोंगळे यांनी राजीनामा देणार नाही असं सांगितलं असलं तरी हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील मात्र डोंगळे राजीनामा देतील हे ठामपणे सांगत होते. झाले तसंच. अरुण डोंगळेंनी बंडाचा झेंडा थंड केला. पण जाताना डोंगळे यांनी नवा अध्यक्ष हा महायुतीचाच होईल असं म्हणून तोफेला आग दिली. साहजिकच गोकुळचा नवा अध्यक्ष कोण याची चर्चा पुन्हा रंगली आणि त्याला जोडूनच एक बातमी आली. bunty patil यांनी शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव अध्यक्षपदासाठी पुढे केल्याची. चुयेकर हे bunty patil समर्थक नेते, ते Gokul Dudh Sangh अस्तित्वात आणणारे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकर यांचे सुपुत्र. त्यामुळं संस्थापकांच्या सुपुत्राला कोणी विरोध करणार नाही आणि आपल्या गटाची ताकद सुद्धा अबाधित राहील असा दुहेरी डाव bunty patil यांनी खेळल्याचं बोललं गेलं. पण सगळं इतकं सहज सोपं असतं तर ते गोकुळचं राजकारणच नसतं.
अध्यक्षपदासाठी शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव जवळपास नक्की समजलं जात होतं, पण हसन मुश्रीफ यांच्यावर महायुतीचाच अध्यक्ष करा म्हणून दबाव वाढल्याच्या आणि यासाठी थेट मुख्यमंत्री फडणवीसांनी फोन केल्याच्या बातम्या आल्या आणि सगळी सूत्र फिरली ती गुरुवारी जिल्हा बँकेत झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोल्हापूर दौऱ्यात महाडिक यांच्या घरी दिलेली भेट, मुंबईत झालेल्या बैठका, अध्यक्ष शिवसेनेचाच व्हावा असा काही नेत्यांचा आग्रह आणि मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप निर्णायक ठरला. त्यानंतर शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव मागे पडून अमरीश सिंह घाटगे, नवीद मुश्रीफ, अमरसिंह पाटील आणि अजित नरके ही नावं पुढे आली. पण नंबर लागला तो नवीद मुश्रीफ यांचाच. मुश्रीफांचा मुलगा अध्यक्ष झाल्यानं महायुतीचाच अध्यक्ष झाल्याची चर्चा असली तरी हा डाव महायुतीनं कसा पलटवला आणि डाव खरंच फिरला का? आता गोकुळमध्ये गणित कसं आहे तर सत्ता बंटी पाटील आणि मुश्रीफ यांच्या पॅनलची, पण संचालक मंडळात सर्व पक्षीय नेते आहेत. यात जनसुराज्याचे अमरसिंह पाटील आणि कर्णसिंह गायकवाड आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे अजित नरके, सुजित मिणचेकर आणि मुरलीधर जाधव आहेत. बंटी पाटलांच्या गटाचे विश्वास पाटील, अभिजित तायशेटे, प्रकाश पाटील, शशिकांत पाटील, बयाजी शेळके, अंजना रेडेकर आहेत. तर महाडिक गटाचे अमरीश सिंह घाटगे, बाजीराव खाडे, चेतन नरके आणि शौमिका महाडिक आहेत. मुश्रीफ गटाचे नवीद मुश्रीफ आणि युवराज पाटील आहेत. के पी पाटील गटाचे किसन चौगले आणि रणजितसिंह पाटील आहेत. सोबतच बाबासाहेब चौगले, नंदकुमार ढेंगे, राजेंद्र मोरे अशी संचालकांची मोठी लिस्ट आहे. पण गोकुळच्या राजकारणात पक्ष महत्वाचे ठरत नाहीत, इथं महत्वाचे ठरतात गट. पण यावेळच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत महायुतीच्या तिन्ही वरिष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप केल्याची चर्चा झाली. हसन मुश्रीफांना फोन झाले, एकजूट दाखवा असा मुख्यमंत्र्यांनी मेसेज दिला, महायुतीचाच अध्यक्ष व्हावा हा दबाव कायम राहिला आणि बंटी पाटलांनी शशिकांत पाटील चुयेकर यांच्यावर ठरवलेला डाव फिसकटला. आता हा डाव फिसकटताना कोणते गट एकत्र आले तर दोन हजार एकवीसच्या गोकुळच्या निवडणुकीनंतर विनय कोरे, नरके, ए वाय पाटील, हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील हे सगळे गट एकत्र होते. अपोजिटमध्ये गट होता तो महाडिकांचा. तेव्हा भाजप विरुद्ध मविआ असं चित्र राज्यात होतं, पण तरीही गोकुळच्या राजकारणात पक्षीय राजकारण आलं नव्हतं. आता मात्र महायुतीचा भाग असलेल्या सगळ्या नेत्यांचे गट एकत्र आले आहेत आणि बाजूला पडलेला गट आहे बंटी पाटलांचा. मुळात त्यांच्याच सत्ताधारी पॅनलचे नवीद मुश्रीफ अध्यक्ष झाले असले तरी गटाचं राजकारण पक्षावर फिरलं. बंटी पाटलांच्याच पॅनलच्या हसन मुश्रीफांच्या मुलाला संधी देत मित्राच्या काठीनं साप मारल्याची चर्चा कोल्हापुरात सुरू झाली. पॅनलचा अध्यक्ष झाल्यानं बंटी पाटलांचा विरोध क्षीण झाला आणि महायुतीचा अध्यक्ष करण्याचं गणित हसन मुश्रीफांच्या माध्यमातून साध्य झालं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीचाच अध्यक्ष व्हावा, महायुतीचे नेते असून काँग्रेसचा नेता अध्यक्ष झाला तर डॅमेज होईल आणि बंटी पाटील पुन्हा किंग मेकर ठरल्याचा मेसेज जाईल, हा दबाव हसन मुश्रीफ यांच्यावर होता आणि त्यामुळेच बंद लिफाफ्यातून समोर आलेलं नाव नवीद मुश्रीफ यांचं ठरलं. आता याचा परिणाम नेमका काय होणार तर नवीद मुश्रीफ अध्यक्ष झाल्यानं महायुतीचा अध्यक्ष झाल्यावर शिक्कामोर्तब झालंय. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा हस्तक्षेप महत्त्वाचा ठरला आहे.
पण यामुळे जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी हसन मुश्रीफ आणि गोकुळच्या अध्यक्षपदी नवीद मुश्रीफ अशी दोन्ही पदं मुश्रीफ यांच्याच घरात आहेत. त्यामुळं हे सत्तेचं केंद्रीकरण मुश्रीफांना जवळच्या फायद्याचं पण लांबच्या तोट्याचं ठरू शकतं. त्यात बंटी पाटील यांनी शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव पुढे केलं होतं, ते मागं पडलं. पण तरीही कर्णसिंह गायकवाड किंवा अमरसिंह पाटील यांची नावं पुढे आली असती तरी बंटी पाटील अनुकूल असते, कारण या दोघांची पार्श्वभूमी काँग्रेसची आहे. पण त्यांचीही नावं मागे पडून नवीद मुश्रीफ अध्यक्ष झाले आहेत. त्यामुळे साहजिकच महायुतीनं बंटी पाटलांना साईडलाईन करण्यात यश मिळवलंय. विधानसभा निवडणुकीत बसलेला फटका आणि आता गोकुळच्या राजकारणात दिलेली मात हा बंटी पाटलांसाठी सेटबॅक आहे. पण अर्थात या निवडणुकीमुळे कोल्हापूरच्या राजकारणाची समीकरणं सुद्धा बदलू शकतात. बंटी पाटील हसन मुश्रीफ या अघोषित युतीचा हा शेवट ठरणार का याची उत्सुकता आता कोल्हापूरच्या राजकारणात आहे. पण सध्या तरी महायुती कोल्हापूरमध्ये भक्कम झाली आहे. गोकुळच्या निमित्तानं महायुतीमधले सगळे नेते एकत्र आलेत, त्यामुळं गोकुळची पुढची निवडणूक सुद्धा महायुती म्हणूनच लढली जाईल आणि बंटी पाटील एकटे लढतील अशी शक्यता सध्या तरी आहे. पण गोकुळच्या राजकारणात बंटी पाटील यांच्याकडे एक संधी बाकी आहे, ती म्हणजे आनंदराव पाटील चुयेकरांच्या मुलाला डावलून मुश्रीफांनी आपल्या मुलाला अध्यक्ष केलं. महायुतीनं संस्थापकांचं ऋण ठेवलं नाही. त्या इमोशनल लाईनवरचा प्रचार बंटी पाटलांना पुढच्या इलेक्शनला फायद्याचा ठरू शकतो. पण सध्या तरी त्यांना सेटबॅक भरून काढावा लागणार आहे. नवीद मुश्रीफांना अध्यक्ष करत महायुतीनं मित्राच्या काठीनं साप मारल्याची चाल खेळली आणि बंटी विरुद्ध महाडिक या सामन्यात एक गुण महाडिकांच्या खात्यात जमा झाला. गोकुळच्या राजकारणात पक्षीय राजकारणाच्या झालेल्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.